माझं नाव आहे रशीद काझी, मुक्काम पोस्ट करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझा डाळिंबाविषयी प्रश्न आहे की अवेना न्यूट्रीमिक्स मध्ये जीवाणू खते मिक्स करून दिली तर चालतील का? जसे की ट्रायकोडर्मा, पॅसिलोमायसिस, KSB, PSB वगैरे.
ओके, छान. सगळ्यात पहिले तुम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरताय?
हा, वापरतोय ना.
रेग्युलर वापरताय?
हा, रेग्युलर वापरतो.
कोणकोणत्या पिकाला वापरताय?
हा, डाळिंबालाच वापरतो.
डाळिंबा व्यतिरिक्त इतर पिकं तुमच्याकडे नाही आहेत?
आहेत, पण नाही वापरलं मी, आत्ताच चालू केले अवेना न्यूट्रीमिक्स.
अवेना न्यूट्रीमिक्स डाळिंबाला वापरायला सुरुवात केल्यानंतर डाळिंबामध्ये काय काय बदल जाणवला?
नाही, आता मी डाळिंबाला छाटणी केली आहे, 2 महिने झालेत. त्या तिथनं चालू केलं मी, छाटणी केल्यापासून चालू केलंय.
पण दरवर्षी निघणारे पानं आणि आताचे निघालेले पानं याच्यामध्ये फरक आहे का?
सर, यावेळी काय झालं होतं माहित आहे का, मी पहिलं माझं पानगळ झाली होती पूर्ण, आणि ते पानगळ झाल्यावर मी एक महिन्याने परत पानगळीसाठी एत्रिल मारलं, तर ते पानगळ झालीच नाहीत आणि त्यातूनच मादी कळी निघली. त्यामुळे पहिले पाने गळलीच नाहीत, त्यामुळे ते हाय असेच पानं आहेत.
ओके ओके ओके
ते आता काय गळतात काय निघतात असं होतंय.
ओके Okay okay okay. तर सगळ्यात पहिलं तुमचं खूप खूप अभिनंदन करतो की तुम्ही अवेना न्यूट्रीमिक्स वापरता.
हा.
सगळ्यात सोपं बनवण्यासाठी आणि सगळ्यात वापरायला स्वस्त असं हे फॉर्म्युलेशन आहे, जे की आता डाळिंब आणि इतर सगळ्याच पिकांमध्ये सगळे शेतकरी आता त्याला वापरायला लागलेले आहेत.
हा.
आता तुमचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस तुम्हाला आठवड्याला 7 लिटर डाळिंबाला अवेना न्यूट्रीमिक्स द्यायचा आहे, तर तुम्ही एक दिवस फिक्स करा.
हा.
जसं मी ट्रेनिंगमध्ये मी सांगतो की माझा मंगळवार आहे आणि मंगळवारी मी माझ्या शेतात अवेना न्यूट्रीमिक्स देत असतो.
हा. हा.
आता तसं तुम्ही पण एक दिवस तुमचा निवडलेला असेल आठवड्यातला आणि त्या पाण्याबरोबर तुम्ही अवेना न्यूट्रीमिक्स देताय.
हम्म.
आता अवेना न्यूट्रीमिक्स देताना त्याच्याबरोबर मायक्रो ऑर्गॅनिझम चालतील का, ज्याला आपण बायोपेस्टिसाइड्स म्हणतो, ज्याला आपण बायो फर्टिलायझर म्हणतो, हे चालतील का?
बरोबर. हा.
जसं लान्सप्रो आहे किंवा फोस्टिन रिच आहे, निमाट्रोल आहे, हे चालतील का, असा तुमचा प्रश्न आहे.
हा. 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 बरोबर.
अवेना न्यूट्रीमिक्स हे कोणतंही पेस्टिसाइड नाहीये, म्हणजे याच्यामध्ये बुरशी मारण्याची कोणतीही ताकद नाहीये, जीवाणू मारण्याची कोणतीही ताकद नाहीये आणि कोणतीही बुरशी आणि जीवाणू हे पीएच जर आपला कमी झाला, 3.5 पीएच झाला, 3 पीएच झाला, तर फक्त आपल्याला त्याची मरतात ते, अदरवाईज मरत नाहीये.
हा. हा.
म्हणून अवेना न्यूट्रीमिक्स जेव्हा तुम्ही काढलं, त्याला 200 लिटरच्या पाण्याच्या टाकीमध्ये मिक्स केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये बायो फर्टिलायझर, बायोपेस्टिसाइड्स किंवा निमॅट्रोल तुम्हाला वापरायचं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये.
बर. हा. हा. ठीक आहे. अजून एक सर प्रश्न होता माझा की माझं दुसऱ्या वर्षाचं पीक आहे, तरी काही झाडे काय झाले, पिवळी पानं पडून गळ गळ झाली.
हा.
आणि त्यातून जे कुणी निघते ना आता नवीन, ती कुणी थोडी निघते आणि जळते.
पाणी कमी होतंय तुमच्याकडे. आता जे दुपारचं तापमान खूप वाढलेलं आहे, त्यामुळं झाडात जेवढं पाणी आतमध्ये जायला पाहिजे तेवढं पाणी जर गेलं नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला बऱ्यापैकी कळी जी आहे ती काळी पडते आणि गळत असते.
हा.
आता तुम्ही जरी पाणी जास्त देत असाल तरी पण पाहिजे तेवढे मुळं जर तिथं नसतील तर तेवढं पाणी झाडामध्ये जात नाहीये.
कळी नाही. हम्म. हा.
आणि अशा कंडिशनमध्ये येणारे जे नवीन पानं आहेत ते पानं पण तुमचे बऱ्यापैकी छोटे निघतील आणि कळी आखूड निघेल. जरी सेटिंग झाली तरी तिची गोटी सेटिंग होते आणि मोठे फळं तुम्हाला मिळत नाही, जम्बो साईज तुम्हाला मिळत नाहीये. म्हणून ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मुळं ऍक्टिव्हेट करा आणि पाणी चांगलं द्या. मुळं ऍक्टिव्हेट करण्यासाठी Restarter नावाचं एक प्रोडक्ट मी सांगतो, 3 ग्रॅम प्रति लिटर पाणी ते तुम्ही द्या.
हा. हा.
आणि Dr. Growth नावाचं एक प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत, ते तुम्हाला द्यायचं आहे 2 ग्रॅम प्रति झाड.
हम्म.
ड्रीपमध्ये हे मिक्स करून तुम्ही देऊ शकता आणि ते दिल्यानंतर तुम्हाला लगेच एक 5-7 दिवसामध्ये फरक जाणवेल की आपली बाग एकदम फ्रेश झाली आणि पाहिजे तेवढं पाणी त्याला मिळतंय आता.
हम्म. ते काय झालंय, झाडावर पानच राहिलं नाही, ते पूर्ण झाडावर पान राहिलं नाही, त्याची कळी निघलेली मी काढून टाकली. पण ते आता ते नवीन जी पालवी फुटते ते थोडे निघते आणि जळून जाते.
बरोबर आहे.
दोनच झाड आहेत तसे.
तुम्हाला एकदम जमीन मुरमाड आहे का आपली?
हा, पांढरी पांढरी जमीन आहे.
पांढरी जमीन, एखादं मोकळं पाणी देता येत असेल तर द्या.
नाही, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, मी ड्रिपनच देतो.
नाही, पाणी कमी झालेलं आहे तुमच्याकडे, कारण निघणारी जी पाणी बारीक बारीक पानं आहेत ते जर जळत असतील तर टेम्परेचर जास्त असतात.
दोनच झाड आहेत फक्त ते.
हा,
फक्त दोनच झाड आहेत ते.
अच्छा, दोनच झाडाची जळत आहेत.
हा, दोनच झाडाचे
100% त्या झाडांना एकतर निमॅटोड किंवा बोरर असेल तेवढं चेक करा.
आहेत. चेक केलं मी, पण नाही कट दिसत नाही त्यात, भुसा वगैरे पडलेलं काय दिसत नाही. आणि मुळी बी चांगली आहे, पांढरी मुळे.
आणि खाली त्याला थोडस जास्त पाणी द्या, लगेच ते नवीन पानं जे निघतील ते चांगले निघतील.
पांढरी मुळे आहे. ठीक आहे, ठीक आहे. Okay sir.
ठीक आहे ना?
Okay, okay sir.
अजून काही?
नाही, एवढं सर.
रशीदजी, तुम्ही ट्रेनिंग केलेलं आहे?
नाही, ट्रेनिंग नाही केलं, पण विचार आहे करायचा.
करा ना मग, आता काय करायचं आपल्याला, मुहूर्त पाहायचा आहे का?
ते काय होत आहे, टेलर काम चालू आहे माझं, त्यामुळे जरा सीझन चालू आहे, त्यामुळे जरा टाइम मिळाला नाही.
ट्रेनिंग तुम्हाला घरी रात्री झोपताना पण व्हिडिओ बघू शकता तुम्ही. ते काय आता लाईव्ह यायची गरज नाहीये. ॲग्री अकॅडमी ऍप्लिकेशन मध्ये सगळे कोर्सेस आहेत.
बर.
जो कोर्स तुम्हाला पाहिजे, आंबे बहाराचा, मृग बहाराचा, हस्त बहाराचा, अन्नद्रव्य व्यवस्थापन, नवीन लागवड आणि डाळिंब जर पूर्ण शिकायचं असेल तर 50 तासाचा, असे वेगवेगळे कोर्सेस आहेत.
हा. हा. हा.
तर जो कोर्स तुम्हाला योग्य वाटेल तो कोर्स तुम्ही घ्या.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना?
ठीक आहे, ओके सर.
चालेल. Thank you so much तुम्ही या पॉडकास्टमध्ये आले त्याबद्दल.